Good morning मित्रांनो. तर आजचा व्लॉग जो मी आहे ना आपल्या नवीन घरामध्ये शूट करतो आहे, म्हणजे आता घरूनच आलो आहे मी. तर सकाळचे दहा वाजलेले, थोडं मार्केट बघून आलेलो होतो. म्हणजे डेलीचं माझं रुटीनच असतं की सकाळी पहिलं आपलं काम म्हणजे शेअर मार्केट बघायचं की मार्केट आज वरती चाललेलं आहे की खाली चाललेलं आहे ते बघून यायचं आणि नंतर मग आपली जी साईट चालू आहे घराची तिथे यायचं आहे. एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे. पूर्ण वेळ तर मार्केटसाठी देता येत नाही, कारण की इकडे पण लक्ष द्यावं लागतं. पण सकाळी कोणते स्टॉकवरती चाललेले, कोणते खाली येत आहे किंवा स्विंग ट्रेडिंगसाठी कोणत्या स्टॉकमध्ये संधी आहे का ते बघून यायचं आणि त्यानुसार मग एखाद्या स्टॉकमध्ये आपल्याला संधी मिळते तर तिथे आपण बाईंग पण करून टाकायची. मग नंतर आपलं इथं घरी येऊन जायचं. मग हे माझं डेलीचं रुटीन असतं. आता मी साईटवर चाललेलो इथे, बघूया अजून मिस्त्री वगैरे काही आलेलं नाही इथं कामाला, आज कोणतं काम करताय. पाठीमागे एक शेड दिसतंय बघा तुम्हाला. आता हे शेड कशासाठी बनवलेलं होतं तर मिस्त्री जे असतात ना त्यांचं सामान ठेवायला गरज पडते, सिमेंट बॅग असतात ते ठेवायला पण गरज पडते. त्यामुळे मी ते पत्रे आणले होते आणि एक शेड बनवलं होतं असंच तात्पुरतं. पण त्याच्यामध्ये पण तीन चार वेळेला चोरी झाली <laughs> इथे. म्हणजे सुरुवातीला म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये मागच्या दोन हजार पंचवीसमध्ये जेव्हा आपण काम चालू केलं ना, एक दोन महिने कोणतंच सामान चोरीला गेलं नाही. पण त्यानंतर जवळजवळ चार वेळेला त्या शेडमध्ये चोरी झालेली होती. आणि काही दिवस मीच इथे म्हणजे एकदम जंगलच होतो सुरुवातीला. आता तरी एरिया मोकळा झाला आहे, झाडं वगैरे आहे ना आजूबाजूची ती काढलेली, शेजारची शेती होती तिथं बाबळीचे मोठमोठे झाडं पण होते, ते काढून टाकलेले. आता मी इथं पंधरा दिवस झोपलेलो पण होतो, कारण की आपलं सामान असतं, आपल्यालाच त्याची काळजी पण घ्यावी लागणार. एवढा पैसा आपण जर लावतोय आणि ते जर कोणी चोरी करून घेऊन जात आहे तर मग अवघड असतं ना एवढा मोठा पैसा लावायचा. पण आता काही नाही, एकदम आजूबाजूचं वातावरण पण फ्रेश आहे, कोणत्या प्रकारची चोरी नाही, काही नाही, व्यवस्थित आहे. त्यामुळे ते शेड पण चार वेळेला तुटलं. आणि घर बनवायचं म्हटल्यावरती आपल्याला स्वतःलाच काळजी घ्यावी लागतेच आणि जे कारागीर येत असतात त्यांच्यावरती पण लक्ष ठेवावंच लागतं. आपण जर समोर नसलं, काही त्यांच्याकडून चुका होत असतात, ते स्वतःहून करत नाही, पण समजा झाली चूक तर आपल्या ती लक्षात येते, आपण त्यांना सांगू शकतो आणि आपलं पण नॉलेज वाढतं थोडंफार त्या कामाबद्दल, आपल्याला पण माहिती मिळते. थांबावंच लागतं. दुसऱ्याच्या भरोशावर ठेवून घराचं काम पाहिजे तसं होत नाही. आता तुम्ही सर्वांनी पण घर बांधलेलं असणारच आहे, तर पाहिजे तसं होत नाही काम. आणि आपण जेव्हा समोर असतो ना, कामाची क्वालिटी पण चांगलीच असते. मग अजून मिस्त्री वगैरे काही आलेलं नाही आहे. कालच्या दिवशी थोडासा प्रॉब्लेम फर्निचरमध्ये झालेला होता. म्हणजे ॲक्च्युली आम्ही जे बोर्ड घेतले होते ना इलेक्ट्रिकचे, तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये जाऊन. तर त्याच्यामध्ये काय झालं की ते जे पॉईंट खालच्या साईडला घ्यायला पाहिजे होते ना, ते वरती होऊन गेले. त्याच्यामुळे गडबड अशी झाली की जो ड्रेसिंग टेबल बनवायचा आहे ना, तर तो व्यवस्थित बनवता येत नव्हता, तो वरती व्हायचा. म्हणजे मिरर कसं असतं की आपण जेव्हा खाली बसतो, केस विंचरतो, लेडीज आहे समजा बसलेली आणि तिला केस विंचरायचे, तर काय होतं नेमकं की मग ती हाईट जास्त होऊन जाते.
आणि आपण बसतो खाली, आपला चेहरा त्या मिररमध्ये दिसतच नाही. हा बेड आहे, अजून बेडचा टॉप बनायचा आहे अजून. हा पूर्ण बेड झालेला आहे, म्हणजे जवळजवळ साडेसहा फुटापेक्षा जास्त आहे आणि रुंदीला पण जवळजवळ सहा ते सव्वा सहा फुटांचा येईल, म्हणजे मोठा बेड आहे हा. याचा टॉप बाकी आहे अजून. आता इथे गडबड झाली होती, जे मिस्त्री होते ना, हे जी पॅनलिंग केलेली आहे इथे, तर हा जो बोर्ड असतो ना आपला इलेक्ट्रिकचा, त्यांनी बरोबर इथे कटिंग केलेली होती पहिले. पण काय झालं नेमकं, मग जो आपल्याला ड्रेसिंग टेबल बनवायचा होता, मिरर ज्या ठिकाणी फिट करायचा तो इथून फिट झाला असता, इथून असा वरती. मग आपण जेव्हा खाली बसतो तर आपला चेहरा जवळजवळ इथे येणार आहे या ठिकाणी, मग आपला चेहरा त्या मिररमध्ये दिसूच शकत नाही. मग त्याच्यामुळे काय केलं, हा जो बोर्ड होता ना याला पॅक केलेलं आहे आणि वायर इथे खाली आणली. मग वायरला पण थोडं एक्सटेंड करावं लागलं, खाली आणावं लागलं इथे, हे बघा. मग हा बोर्ड इथे फिट झाला की ड्रेसिंग टेबल जवळजवळ इथून फिट होईल. म्हणजे हा जो बेड असतो आपला, बेडचा टॉप आणि जवळजवळ आपला मिरर जो आहे जवळजवळ सारखाच पाहिजे खालच्या बाजूला. मग इथे बेड साईड टेबल जे असतात ना आपले येत असतात, इथे एक येईल साईड टेबल आणि त्या बाजूला पण एक बेड साईड टेबल, दोन बेड साईड टेबल पण या ठिकाणी येणार मग या जागेवरतीच. त्यामुळे त्या वायर पण एक्सटेंड कराव्या लागल्या. आता इथे ह्याच्या वायर मी वापरले ना पूर्ण पॉलिकॅपचेच वापरलेले आहे, ए व्ही वायर आहे, म्हणजे काही ए सीचे पॉईंट वगैरे, इथं ए सीचा पॉईंट पण वरती घेतलेला आहे, म्हणजे घेऊन ठेवायचा, ए सी तर लावायचा नाही. भविष्यात जर आपल्याला ए सी फिट करायचा असेल तर मग त्याच्यासाठी कनेक्शन पाहिजेच असतं. वायरवरून एक गोष्ट आठवली मला की पॉलिकॅपचे रेट पण वाढलेले आहे. आता आपली तर पूर्ण फिटिंग झालेली, वायरिंग पूर्ण झालेली आहे, पण कॉपरचे भाव खूप वाढत आहे. कॉपरचे भाव वाढल्यामुळे काय होतं आहे, जी आपण घरामध्ये फिटिंग करतो ना लाईटची, ती वायर जी वापरतो आपण, कोणतीही कंपनी असू द्या, मग ती पॉलीकॅब असू द्या किंवा ग्रेट व्हाईट असू द्या किंवा इतर कोणती, त्यांचे भाव पण वाढलेले आहे. म्हणजे आता शेअर मार्केटमध्ये ज्या काम करतात ना व्यक्ती, त्यांना हे सर्व भाव माहीत असतात. आता मी तर शेअर मार्केटमध्ये काम करतोच, त्यामुळे समजतात की कोणत्या मेटलचे भाव आता वाढत आहे, सोन्याचे भाव वाढत आहे, चांदीचे भाव वाढत आहे, कॉपरचे वाढत आहे, सर्व समजतं. आता स्टील पण आपण घराच्या कामासाठी जे स्टील वापरतो ना त्याचे पण भाव वाढलेले आता खूप. म्हणजे कालच माझा जो साला आहे ना त्याला पण घरकुल आलेलं आहे, तर त्याची एक रूम आहे पाठीमागची, ती पाडायची आणि तिथं तिथेच त्याला फुटिंग वगैरे घेऊन कॉलमवरती घ्यायचे होते आणि त्या रूमवरती स्लॅब टाकायचा होता. तर कालच मी जेव्हा स्टील आणण्यासाठी गेलो तेव्हा बारा एम एम आणि दहा एम एमचे स्टील आहे ना त्याचा भाव जवळजवळ सत्तावन्न रुपये चालू होता. तेच स्टील मी एक वर्षापूर्वी बावन्न रुपयाला खरेदी केलेली होती त्याची, म्हणजे दहा एम एम आणि बारा एम एमची. नंतर तो भाव थोडा कमी पण झाला होता, एकोणपन्नास पन्नास रुपयांवरती तो भाव आलेला पण होता. म्हणजे कमी जास्त होतात रेट, असं नाही की होत नाही, कमी जास्त होतात ते रेट. पण काय होतं ना की भाव वाढले म्हणजे आपल्याला जे घर बनवण्यासाठी कॉस्ट असते ना ती पण जास्तच लागते. मग भाव वाढला की कॉस्ट जास्त लागणारच आहे. त्याच्यामध्ये सिमेंटचे भाव थोडे कमी झाले. आता सिमेंटची एक बॅगची किंमत दोनशे पंच्याऐंशी रुपये आणि आपल्या घराचं जेव्हा काम चालू झालं म्हणजे पूर्ण होईपर्यंत भाव एकच होता तीनशे रुपये. एक बॅग मागे पंधरा रुपये कमी झाले, म्हणजे आपल्याला ते जास्त लागले. पण आता तशी तुलना जर करायला गेली तर मग स्टीलचा भाव पण वाढलाच आहे, ते एकसारखेच होत आहे. पण कसं असतं ना की जर मटेरियलची कॉस्ट जर कमी असेल ना तर मग आपल्याला त्याचा फायदा पण होत असतो. आता स्टीलच्या बाबतीमध्ये बघा, जो भाव पन्नास रुपये होता तो आता सत्तावन्न, म्हणजे एका किलो मागे सात रुपये वाढलेले. हे तर काहीच नाही, नाही तर स्टील वाढायला जर लागलं ना पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये. आता कोरोनानंतर पण बहुतेक जणांनी बघितलेलं असेल की स्टीलचा भाव जवळजवळ पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी इतका गेलेला होता. मग आता त्या ऐंशीपेक्षा हा जर भाव बघितला आपण तर आपल्याला परवडलं ते स्टील घेण्यासाठी. ह्या गोष्टी असतात घर बनवण्यासाठी. आता तुम्ही सर्वांनी घर बनवलेलं असेल त्यामुळे तुम्हाला सर्वांना पण माहीत असणार. आणि अधूनमधून मार्केटला पण बघत असतो. जसं बघा आता मी इथे बघतोय की आपलं मार्केट फ्लॅट आहे, निफ्टी पण आता इथे फ्लॅट आहे, H D F C bank पण इथं जवळजवळ आता निगेटिव्ह आहे. काल रिलायन्समध्ये जास्त सेलिंग झाली होती ना, त्यामुळे मार्केट पण खाली होतं काल. म्हणजे जे इंडेक्समध्ये हेवी वेटेड स्टॉक आहे ना तेच खाली होते, त्याच्यामुळे आपले इंडेक्स जे होते ना ते पण खालच्या स्तरावरतीच होते. पण ठीक आहे, मार्केट मार्केट ऑल टाईम हायवरतीच आहे, जास्त काही मोमेंटम मार्केटमध्ये नाही आहे. पण एक गोष्ट आहे अजून की शेअर मार्केटमध्ये आपण जे काम करायचं असतं ना, आता खूप लोक ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करतात, खूप लॉस करून घेतात. त्याच्यापेक्षा तुम्ही जर स्टॉकमध्ये ट्रेडिंग केलं ना इक्विटीमध्ये तर बेस्ट असतं ते. तिथे काय एखादा ट्रेड तुम्ही होल्ड केला समजा, त्याच्यात दहा दिवस गेले तुमचे, पंधरा दिवस गेले, छान रिटर्न बनले, विकून टाकलं त्याला, बेस्ट असतं ते. बहुतेक लोक काय करताय ना, डेली पैसा बनवायला जात आहे आणि तिथंच लॉस करून घेत आहे, तर ते त्यांनी सोडलं पाहिजे. आपलं एक यूट्यूब चॅनल आहे दीपटेक, त्याच्यावरती नेहमी मी लोकांना त्याच गोष्टी सांगत असतो. आता ज्यांना पटतं ते त्या पद्धतीने काम करत जात आहे, शिकताय. शेअर मार्केटला शिकून काम केलं पाहिजे. लोकांना काय वाटतं ना की शेअर मार्केट म्हणजे एक ताबडतोब पैसा बनण्याचं एक साधन आहे, तर तसं काही नसतं, त्याच्यामध्ये अभ्यास असतो बरोबर. मग अधूनमधून वेळ मिळाला असा कामावरती असतोच, मग थोडंसं मार्केटला बघायचं. जसं हे आता एन एस सीची वेबसाईट आहे, याच्यावरती आलो, कोणते इंडेक्सवरती आहे कोणते खाली, चार्ट बघायचे बसल्या बसल्या, चालू असते इथे ते पण काम. कुंड्यांमध्ये काही झाडे पण लावलेली, ही शोची झाडे, हे तुळशीचं झाड आहे इथे. अजून काही कुंड्या आणायच्या आहे आणि त्याच्यामध्ये झाडे लावायची. हे गुलाबाची रोपं होती, हे पण लावलेली. खाली पण मी लावले होते झाडं, पण हा एरिया थोडासा अजून मोकळा आहे इथे. तर संध्याकाळच्या वेळेला गाई येतात पाच वाजता, त्यांचं टायमिंगच आहे. त्यावेळेत त्या आल्या की काही वेळेला मी नसतो, ते खाऊन टाकतात, असं होतं आहे. त्यामुळे मी काय केलं, आता हे गुलाबाचे पण दोन झाडं मी ते आणलेली होती, त्यांना इथं मी कुंड्यांमध्येच लावून दिलेले. काय करणार, झाडांची हौस आहे खूप, पण <laughs> लावायचं म्हटल्यावरती मग आपण नसलं की हे झाडं खाली ठेवायचे, इथं गाई वगैरे येतात ते खाऊन टाकतात. आणि पुढच्या बाजूला हा परिसर बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं ना हा परिसर हा मोकळा आहे अजून, हा शेतीचा भाग. आता इथेच याच जागेवरती हे जो समोरचा भाग दिसतोय ना तुम्हाला, या समोरच्या भागावरती बाबळीची झाडं होती मोठमोठी, म्हणजे जंगलच होतं. पण समोर बघा तुम्हाला दिसेल कॉलनीचा भाग आहे हा पूर्ण, म्हणजे ही पूर्ण कॉलनी, सलग कॉलनी. आता जिथं आपलं घर बनतंय तो पण एक कॉलनीचाच भाग आहे, पण याच्या बाजूला जर म्हटलं ना तर इथं हा एवढा मोकळा एरिया इथे हा दिसेल तुम्हाला. मग याच्यामुळे काय व्हायचं, इथं बाबळीचे झाडं, जंगल होतं, तर मग चोरांना पण लपण्यासाठी जागा होऊन जायची इथे. पण आता तसं काही नाही आहे, ठीक आहे, मोकळा झाला आहे ना, आरपार झाला एरिया आता पूर्ण. आता तुम्ही म्हणणार घराचा आतून पण दाखवा व्हिडिओ, तर थोड्या दिवसांमध्ये टप्प्याटप्प्यामध्ये मी दाखवेल तुम्हाला, कारण की सामान खूप पडलेलं आहे घरामध्ये आणि ते विचित्र दिसतं. एकदा घराचं काम झालं की मी पूर्ण शूट करून तुम्हाला दाखवतो मग घर कसं आहे आपलं, आतून पण आणि बाहेरून पण. अजून तर पेंट पण बाकी, बाहेरच्या बाजूने फक्त प्रायमर प्रायमर मारून झालं आहे फक्त इथे, याला पेंट मारायचा बाकी आहे अजून. म्हणजे कसं असतं ना की जोपर्यंत हे प्लायवूडचं काम पूर्ण होत नाही आहे, कारण की धूळ वगैरे खूप उडते त्याची, आणि पेंटरला पण बाहेरून चालेल तसं काही अडचण नाही आहे, पण म्हटलं थोडे दिवस थांबून घेऊया, थोडंसं कलर पण चॉईस करतो आहे, आणि ते चॉईस आयटम असतात ना त्यामध्ये थोडंसं कन्फ्युजनच होतं की कोणता कलर द्यायचा भिंतीला, <laughs> बाहेरच्या बाजूने एलिव्हेशनचा भाग असतो, कोणता कलर द्यायचा. हा समोरचा भाग आहे बघा, इथे तुम्हाला मोकळं दिसेल. आणि त्या दिवशी मी जो तुम्हाला व्हिडिओ पोस्ट केला होता ना, समोर हे चिंचेचं झाड दिसतंय बघा, हेच इथे याचाच व्हिडिओ शूट केला. आणि पुढे जे दिसतंय ना हे कॉलेज एक, आणि हा पाठीमागचा भाग बघा. आता इथे हा कॉलनीचा एरिया दिसेल तुम्हाला. आता तुम्ही म्हणणार की तर कॉलनी भरलेली पूर्ण, हो घर आहे ना इथे, पण साईडला आपल्या थोडंसं मोकळा भाग आहे ना, त्यामुळे असं वाटतंय. ठीक आहे, आता तुमच्यापैकी कोणी शेअर मार्केटमध्ये काम करतं का ते पण मला सांगा. आणि जर कोणाला शिकायचं असेल शेअर मार्केट तर हे बघा, खूप महागडे कोर्स करतात लोक, खूप खूप पन्नास हजार रुपये देतात, साठ हजार रुपये, एक लाख रुपये, आणि ते पण एक एक दोन दोन महिन्यासाठी. एवढी मोठी रक्कम द्यायची गरज नाही. कोणी जर तुम्हाला शिकवणारा असेल तर ठीक आहे, चांगलं मार्गदर्शन करणारी व्यक्ती त्यांच्याकडे शिका शेअर मार्केट, अडचण नाही आहे. पण मोठा पैसा कोणत्याही क्लाससाठी देऊ नका, कारण की आजकाल काय झालेलं आहे, क्लास घेणं म्हणजे पैसा बनवण्याचं एक साधन झालेलं आहे. आता तसं शेअर मार्केटचे क्लासेस मी पण घेत असतो, पण माझी फीज पण तेवढी नाही आहे आणि आपला वर्ग खूप मोठ्या कालावधीसाठी चालतो. जसं आपण बारावीचे पेपर देतो ना, बारावीचं वर्ष घालवतो, तशाच पद्धतीचे आपले क्लासेस पण असतात. आणि मी नेहमी तिथे सर्वांना सांगतो की शेअर मार्केटमध्ये फक्त तुम्ही ट्रेडिंगसाठी येऊ नका, म्हणजे मला ट्रेडिंगच शिकायची आहे, त्या मार्केटला समजून घ्या. मग त्या मार्केटला समजून सांगणारी जर एखादी व्यक्ती असेल त्याच्याकडे क्लास केला तर काही अडचण नाही आहे. पण जे लोकं म्हणतात ना मी तुम्हाला पाच दिवसात ट्रेडिंग शिकून देतो, दहा दिवसात ट्रेडिंग शिकून देतो, त्यांच्याकडे अजिबात जाऊ नका, कारण की ते ट्रेडिंग पाच दिवसात कधीच शिकता येत नाही. लोकांचे पाच पाच दहा दहा वर्ष गेलेले आहे मार्केटमध्ये.
तरी पण त्यांना मार्केट समजलेलं नाही आहे. अगोदर मार्केटला समजून घ्यायचं, मग नंतर गोष्ट येत असते पैसा बनवण्यासाठी. आपण चुकतो तिथेच की आपण ताबडतोब पैसा बनवायला जातो आणि आपले हात भाजतात मग तिथे. तसं करायचं नाही आहे, ठीक आहे. नेक्स्ट व्लॉगमध्ये पण मी तुम्हाला थोडासा घराच्या आजूबाजूचा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता मिस्त्री पण आलेले, आता ते कामाला लागतील, तर थांबतो मी आजच्या दिवसासाठी, ठीक आहे. पुन्हा भेटूया आपण. जय हिंद.